ए ए डॉक्टरच डॉक्टर
हा हा डॉक्टर. हा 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 या, मी डॉक्टर आहे. अ, हा हॅलो, या या डॉक्टर नम्रता संभेराव स्पीकिंग. या या. अ, काय होतंय तुम्हाला? अच्छा, नाक गळतंय का? नाही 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 इकडे यायची गरज नाहीये. तुम्ही एक काम करा, अ, तुम्ही मी तुम्हाला एक प्लंबरचा नंबर देते, तिथे ते सगळे लिकेज व्यवस्थित बंद करतात. या या. हां, मी पण गेल्याच महिन्यात आता माझ्या बाथरूमचं काम करून घेतलं होतं, सगळे व्यवस्थित लिकेज बंद केले होते. ओके. माझी डिग्री <laughs> you know माझी hello hello hello
doctor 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 doctor. अरे साडी नेसलेली मधमाशी.
I am doctor Namrata Sambherao.
Madam कानात माशी गेली आहे.
हा हो, तुम्ही असं खेचले नका हो.
अहो ती फडफडते तिकडे, कानात माशी गेली आहे.
असं हा. काय काय होतंय? बरं, कशी गेली माशी? अशी कशी कशी गेली माशी? अशी अशी कशी?
माझी गाडी टोल नाक्यावर आली.
अच्छा, म्हणजे माशी टोल देऊन आत गेली.
माशी कशी माशी टोल देऊन कशाला आत जाईल?
माशी नाही आत जाणार. मग काही काय सांगता तुम्ही माशीने टोल?
मग मी कुठे बोललो, तुम्हीच बोला.
आणि मी बोलले का? सॉरी, काय प्रॉब्लेम काय तुमचा?
हा तर मी हा माशी कानात गेली.
अरे माशी कानात गेली. हा, माशी कानात.
मी टोल नाक्यावर माझी गाडी आली, मी काच खाली केली आणि माशी घापकन आत गेली.
ओके,
हो
कशी गेली?
घापकन आत गेली.
अच्छा, म्हणजे घपकन असा आवाज आला.
घापकन असा आवाज कसा येईल?
तुम्हीच म्हणालात ना घपकन आवाज आला.
अहो सांगायची पद्धत आहे ना.
पद्धत बदला, पद्धत बदला.
आ म्हणजे
डॉक्टर आणि वकिलांपासून काही लपवायचं नाही. हं.
अहो मी कुठे काय लपवतोय, मी सांगतोय तुम्हाला ना.
नाही तेच तुम्ही, माझं काय म्हणणं आहे, नेमका एक्झॅक्टली आवाज कसा आला ना त्यावरनं आपल्याला ठरवता येईल की माशी नर आहे की मादी आहे.
आवाज म्हणजे बघा, मी अशी काच खाली केली आणि असा आवाज आला,
कसा आवाज आला? ओके, Then माशी जी तुमच्या कानात आहे ती मादी आहे.
असा आवाज आला. म्हणजे याच्यावरनं तुम्हाला कळलं की ती मादी आहे.
मादी. हो, कारण कसं असतं, मादी म्हणजे काय स्त्री, आणि बायका म्हणतच असतात काय वेली माझं नशीब ग बाई, त्यामुळे ती मादी.
हा
नाही नाही नाही, काय मेलीचं नशीब ग बाई.
असं नाही.
मादी.
अच्छा, म्हणून ती मादी आहे.
मादी आहे कारण असं बायकाच करू शकते. आणि ती अ, साधी सुधी नाही हा, शी is disputed, frustrated माशी आहे.
को- माशी फ्रस्ट्रेट आहे.
माशी. आणि हो, ही अ, स- नुसती गेली नाहीये तुमच्या कानात.
मग
It's suicide attempt.
को- को- कोणी काय केलंय?
माशीने सुसाईड केलंय तुमच्या कानात. डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे.
म्हणजे माशीवर डोमेस्टिक व्हायलन्स झालाय?
हो, म्हणजे तिला काहीतरी संसारात प्रॉब्लेम आला असेल, त्याच्यामुळे ती तुमच्या कानात येऊन तिने आत्महत्या केली. एनिवे, ठीक आहे.
म्हणजे माझ्या कानात आता आत्महत्याग्रस्त माशी आहे.
हा हा म्हणजे काय आहे, अं, ही जी अशी केस आहे ना, ह्या अशा केसेस त्या साईडला बऱ्याच होतात.
त्या साईडला म्हणजे?
होतात ते, होतं ते. अं, ही अं, मी अं, बघते हा.
हा, प्लीज.
म- म्हणजे कसा अंदाज येईल.
हा, ओ, अजून एक गेली हो.
नाही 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 नाही, ते मी केलं.
हा, अच्छा, तुम्ही सॉरी, मला असं आवाज आला, म्हटलं अजून एक.
म्हणलं ना बाईची व्यथा.
सॉरी. हा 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 हा.
मी केलं ते. काय हो, लाईट बिल भरलं नाही वाटतं, केवढा अंधार आहे आतमध्ये.
काय हो, तुझ्या बापाने कानात लाईट कनेक्शन घेतलं होतं.
बाप नाही काढायचा माझा, बाप नाही काढायचा.
हे हे बघा, अहो मग कान
मी तुमची माशी काढते म्हणून तुम्ही माझा बाप नाही काढायचा.
मग मग- अहो
हा, माझा बाप नाही कोणाच्याही कानात घुसत घापकन.
हे बघा, मी चुकलो, मी चुकून बोललो, पण ला- कानात कोण लाईट?
बाप नाही काढायचा माझा, सांगून ठेवते. काय का तुला पण अक्कल नाही हा? कुठल्या घाणेरड्या कानात जाऊन बसली हा?
हे हे- हे बघा हो, माशी चांगली, मी घाणेरडा क- कान.
बिचारी जीव तडपडतोय बिचारीचा आतमध्ये.
ओ!
तुम्ही खेचू नका
अहो, ती होकार देतो तुम्हाला, नका तिला काय त्रास देऊ, ती फडफडते कानात.
मा- माझा बाप नाही काढायचा हा.
सॉरी, चुकून निघाला हो, कानात कोण लाईट कनेक्शन घेतं का? सॉरी, माझी चूक झाली, मला माफ करा, बस माफ करा मला, Please please.
हा, औषध.
आणि काहीतरी औषध वगैरे टाका त्याच्यात आणि तिला मारून टाका. म्हणजे
Are you mad?
Why?
Are you silly?
काय पण का
भ्रूणाला त्रास होऊ शकतो.
कोणाच्या भ्रूणाला?
औषध टाका मारून. का
भ्रूण कोणाचं?
ती गर्भवती आहे
कोण?
माशी. आता तुम्ही असणार का गर्भवती? प्रत्येक फुगलेला पोट हे गर्भधारक नसतं मिस्टर.
म्हणजे माझ्या कानात प्रेग्नेंट माशी आहे?
या
भाई लवकर काढा, तीन जीवांचा प्रश्न आहे भाई.
हो हो. तुम्हाला कसं कळलं माशीला जुळ आहे?
जुळा ना हो, तिसरा जीव मी आहे ना
नाही, मला तुमची काळजीच नाहीये, मला माशीची काळजी आहे, कारण बिचारी कुठल्या संकटात असेल, काय त्रास ती.
बाई. बाई प्लीज असं करू नका प्लीज, काहीतरी.
अ, हा, मी मी काय मी करते, तुम्ही डोळे बंद करा.
हा हा, मी डोळे बंद करतो.
उजवा हात उजव्या कानावर ठेवा, डावा हात सांगितलं कानावर, मग कशाला उगाच.
हा हा, नाही नाही, सॉरी.
आता हे बघा, तुम्हाला ना थोडेसे कंप जाणवतील, थोडेसे व्हायब्रेशन जाणवतील.
हा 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 पण माशी निघेल ना?
सो you don't वरी. माशी निघेल, माशी निघेल, माशीचं काहीच नाही.
हा हा नो नो इश्यू, नो इश्यू.
हा
हा
आली आली.
का मारलात कानाखाली? का मारली?
तुम्ही हल्लात किती, ती येणार होती ती बाहेर.
अशी मार करून काढतं काय कानाखाली?
ओ एक मिनिट, तुम्ही शांत, तुम्ही शांत.
तू मारली का कानाखाली?
अहो होतं असं, ते आमची उपचाराची पद्धत.
हे कुठले उपचाराची पद्धत?
तुम्ही शांत व्हा, तुम्ही डोळे बंद करा, तुम्ही डोळे बंद करा प्लीज.
बाई तुम्ही नीट का?
मला माझी प्रोसिजर प्लीज नीट करू द्या, प्लीज प्लीज. ओके, तुम्ही डोळे बंद करा. उजवा हात उजव्या कानावर ठेवा, डावा हात तिथेच ठेवा.
आ
हा ओके. आता कानात थोडे व्हायब्रेशन जाणवतील, पडद्याला थोडंसं तुम्हाला, हो ऐका माझं पूर्ण, पडद्याला थोडे कंप जाणवतील.
हा हा मासिक. हा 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 माशी निघेल ना फक्त?
हा, तुम्ही फक्त काळजी करू नका आणि तुम्ही हलू नका. ओके, माशी निघेल.
हा हा
आपण काय करूया, माशीला ना आपण चेतावणी देऊन बघू, मे बी बऱ्या बोलाने बाहेर येऊ शकते, है ना.
हा चालेल चालेल. आधी ते हा हा चालेल.
हा एक मिनिट, जस्ट ही प्रोसिजरचा भाग आहे.
फक्त माशी लवकर बाई हा मध्येच गुदगुल्या करते.
हो तुम्ही असं नका करू, हलू नका, तुम्ही बंद करा, कान बंद करा. मी अशी येते, मला वाटतं हां मी जास्त बेटर पोझिशन.
हा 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 हा
या ओके. ए माशी, कानून के हवाले कर दो. बघा ना तुम्ही, खाल्लीत माती, खाल्लीत माती, कशाला बघितलं माझ्याकडे?
हा sorry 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 सॉरी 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 बोला बोला तुम्ही.
येत होती ती आता बाहेर. काय बोला आता कळलं तिला माझा डायलॉग, सावध झाली ती.
Sorry sorry sorry.
तुम्ही माझ्या ट्रीटमेंटमध्ये तुम्ही प्लीज व्यत्यय आणू नका प्लीज.
तू भोंगाल. सॉरी.
अपने आप को कानून के हवाले कर दो, खून खराबा हो जाएगा, प्लीज माशी. शी शी माशी हिंदी आहे की मराठी हो?
तमिळ आहे, तमिळ.
यांना यंग पुरा यंबक नंदले वन्न कचिकडाया पुरदन काळ दुपार बो.
तुझ्या आईचा घो.
आली आली माशी आली, माशी आली, माशी आली, काय खाली काय माशी आली.
असं भोंगा लावून कोण माशी काढतं का बाहेर? का मैत्रीण आहे तुझी गप्पा मारत बसली असात?
माझ्या उपचाराचा भाग आहे तो, तुम्हाला कसं कळत नाहीये?
अरे हे कसले उपचार? तू काय अतिरेक आहे का चेतावणी देताय?
हो अतिरेकीच आहे. माशीने एक प्रकारचा अतिरेक केलेला आहे. संसाराला कंटाळून एवढं कोणी भोकाचा निर्णय घेतं का?
ओ भोकाचा निर्णय नसतो, टोकाचा निर्णय असतो.
ती तुमच्या कानाच्या भोकात गेली ना, मग तिने भोकाचाच निर्णय घेतलाय. अतिरेकच आहे हा एक प्रकारचा.
बाई हे बघा
तुम्ही मला माझा उपचारच करू देत नाही, मला मला काहीतरी करावं लागेल.
बाई, मी तुमच्या पाया पडतो, तुम्ही काहीतरी कानात टाका आणि तिला बाहेर काढा प्लीज प्लीज.
ते तू मला तुम्ही मला सजेस्ट करू नका.
हा हा चावी घाला, स्टार्टर मारा आणि जावा घरी.
मी कानात चावी घालू का?
का बाई अरे अरे काय असं असं ना, चिमटा बिमटा काहीतरी घ्या आणि टाका ना, तो काढा.
तुम्ही मला सजेस्ट करू नका. मी कोण आहे?
अहो, चिमट्याने करा ना काहीतरी.
हा, मग मी करते ना. आणि चिमटा काढून माशी निघणार आहे का बाहेर?
अहो,
मला सांगताय चिमटा बिमटा काढायला.
अहो हे चिमटा नाही हो, तो फोर्सच असतो, त्याने काढा ना काहीतरी
तुम्ही मला सजेस्ट करू नका. म- हा, मी आहे.
प्लीज.
मला सांगतायत एन टी स्पेशलिस्टला.
बाई प्लीज, मी पाय पाय पडतो. हा, हे काय, हे काय?
It's a suck.
ही सक्क नाही, फुकणी दिसते.
It's a suck. ह्याच्यातनं आपण ती माशी सक करायची. तिकडे बघा तुम्ही. हा.
बाई प्लीज. हा,
होय. आता तुम्ही प्लीज हलू नका आणि माती खाऊ नका काही.
नाही नाही.
ओके, आता ती कन्फर्म येणार आहे.
आ आ बाई, आत्ता कान मोकळा झाल्यासारखं वाटतोय. हे मगापासून करायचं होतं ना, ए पटकन निघाली माशी. हे हे आधी का नाही केलं तुम्ही? अहो नुसतं तोंड का आलं होतं? काहीतरी बोला ना, आवाज काढा बाहेर. अहो बाई बोला ना काहीतरी, असं काय करताय
बोलतेच आहे मी, तुम्हाला कळत कस? एन टी स्पेशलिस्ट उगाच नाही.
वा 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 वा.
साधी सुधी डॉक्टर नाहीये मी, कळतंय का तुम्हाला?
बाई? ह्या कानाने ऐकायला काही येत नाहीये बाई, मला ह्या कानाने ऐकायला येत नाही बाई. बाई काय केलं ह्या कानाने? काय ह्या सकामध्ये काय केलं तुम्ही? हो बाई, इथून मस्त येत, इथून काही ऐकायला येत नाही बाई.
तुम्हाला ऐकायला नाही येते काय?
बाई प्लीज काहीतरी करा ना बाई. बाई हो बाई, इथून इथून येतं, इथून काहीच ऐकायला येत नाही.
काहीच ऐकायला येत नाही तुम्हाला?
आपलं माशी काढायची ठरली होती ना बाई, काय सक केलं तुम्ही? हो बाई ऐका ना बाई, हो मला इथून ऐकायला येत ना, काहीतरी करा ना बाई. काय काय
पडदा निघाला तुमच्या कानात.
अगं माशी काढायची होती ना, माशी आतच राहिली.
सॉरी सॉरी सॉरी. नाही नाही, माझ्याकडनं चुकलं. हो, असं काय कर
माझी माशी राहू दे कानात, मी तिला कानात वाढवेन, मी कानात तिला शिकवेन, मी कानात तिचं लग्न लावून देईन, तिचा नवऱ्याचं बाळणपण, तिचं बाळणपण सगळं माझ्या कानात करेन.
नाही, मी करते काहीतरी उपाय. नाही नाही, ऐका माझं. अहो नाही, शेवटचा पण. अहो पण ऐका ना.
तुझ्याकडून मी माशी काढून घेणार, मला नाही काढायचं.
अहो शेवटचा. अहो ऐका ना.
गेली सुरू. अगं जा, चल.
नाही, ऐका ऐका.